नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, कुलदेवतेला जाताना सोबत घेऊन जा ही 1वस्तू. कुलदेवता स्वतः तुमच्या घरी वास करेल. मित्रांनो, साधारणपणे प्रत्येक कुळाला एक कुलदेवता किंवा कुलदेवी असतेच आणि कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहावा, आपल्या कुटुंबावर प्रसन्न राहावी यासाठी आपण अनेक पूजाविधी करत असतो, तसेच अनेक उपवाससुद्धा करतो, तसेच देवीच्या तीर्थक्षेत्री जाऊन ते दर्शन घेतो आणि अनेक वस्तूंचे दान देखील करतो किंवा अनेक वस्तू देवीला अर्पण करतो, समर्पित करतो. तर मित्रांनो, आपल्या घरातील वातावरण सुखमय, कोणत्याही प्रकारच्या अडचणी, कोणत्याही कामात अपयश येऊ नये यासाठी कुलदेवतेचा कृपाआशीर्वाद असणे अत्यंत गरजेचे असते. कुलदेवता ही एक प्रकारची आईच असते. अनेक जण कुलदेवीच्या तीर्थक्षेत्री जात असतात. आपल्याबरोबर नारळ, फुले, हार किंवा एखाद्या पदार्थाचा नैवेद्य, एखादी साडी किंवा ब्लाऊज पीस अशा अनेक वस्तू देवीला समर्पित करत असतात. परंतु मित्रांनो, आपल्या कुलदेवीला नेमकी काय आवडते आणि कोणती वस्तू आपण घेऊन जायचे आहे याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर नक्कीच होईल. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणती आहे ती वस्तू. तर मित्रांनो, तुम्ही कुलदेवतेच्या तीर्थक्षेत्री कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी जाऊ शकता. परंतु मित्रांनो, तुम्ही जेव्हा तिच्या तीर्थक्षेत्री जाणार असाल त्यावेळेस तुम्ही घरातून जात असताना तुमच्या देवतेची पूजा करणे आवश्यक आहे. कोणाचे कुलदेव असते तर कोणाची कुलदेवी असते. तर मित्रांनो, तुम्हाला तिची पूजा अर्चना करून प्रार्थना करायची आहे की हे कुलदेवता, मी तुझ्या दर्शनाला येत आहे, तुझ्या घरी येत आहे. मी माझ्याबरोबर माझ्या हातून घरी बनवलेला नैवेद्य तुझ्यासाठी घेऊन येत आहे. तुझ्या घरी येण्यासाठी आम्हाला आज्ञा दे, अशी प्रार्थना करून फुले अर्पण करून धूप दाखवून तुम्हाला गोड नैवेद्य दाखवायचा आहे. आणि मित्रांनो, या तीर्थक्षेत्री जात असताना तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या 11 पुऱ्या आणि गव्हाचे पीठ वापरून गूळ डाळ वापरून 11 लाडू बनवायचे आहे. आणि या दोन पदार्थांसोबत तुम्हाला पाव किलो गुळाची वडी घ्यायची आहे. मित्रांनो, हा बनवलेला प्रसाद तो एका डब्यात भरायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही पूजा प्रार्थना करत असतात त्यावेळेस तुम्ही देवीला सांगितले असते की तुला आम्ही आमच्या घरातून नैवेद्य आणणार आहोत. त्यामुळे कुलदेवता आहे ती तुमच्या नैवेद्याची वाट पाहत असते आणि तुमचा प्रवास सुकर करते.
तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही तीर्थक्षेत्री जाता त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ स्नान वगैरे करायचे आहे आणि देवीच्या दर्शनाला जायचे आहे. ते दर्शनाला गेल्यानंतर पुजारीला तुम्ही घरून आणलेलं नैवेद्य देवीला अर्पण करण्यास सांगायचं आहे. आणि ज्यावेळेस पुजारी हा नैवेद्य देवीला अर्पण करतात त्याच वेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे देवी माते, तू आमची रक्षण करता आहेस, आम्ही तुला करून नैवेद्य आणलेला आहे, तो हा तू आवडेलच, भोग करण्यासाठी आमच्याबरोबर आमच्या घरी यावे, अशी प्रार्थना अगदी मनोभावे व श्रद्धेने तुम्ही कुलदेवतेला करायची आहे. थोडा वेळ प्रसाद ठेवल्यानंतर तुम्हाला प्रसाद घ्यायचा आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही दर्शन करून घरी याल त्यावेळेस तुमच्याबरोबर या कुलदेवतेच्या अस्तित्वाचा अंश तुमच्याबरोबर घरी येत असतो. म्हणजेच कुलदेवता आहेत तुमच्याबरोबर तुमच्या घरी येत आहे. त्यामुळे तुम्हाला कुलदेवतेचा कृपाआशीर्वाद प्राप्त होतो. मित्रांनो, आजकाल अनेक जण हे दुकानातील रेडीमेड नैवेद्य म्हणजेच पेढे, लाडू घेऊन तिथे देवीला अर्पण करतात. परंतु मित्रांनो, जर आपण घरातूनच आपल्या हातून बनवलेला प्रसाद पदार्थ जर देवीला अर्पण केला तर कुलदेवता आपलं नक्कीच प्रसन्न होते. मित्रांनो, मोठ्या हुद्द्यावर असणारा मुलगा जर आपल्या आईला हॉटेलमधून आणणारे कितीही पदार्थ खाऊ घातले तरीही आईला मुलाने घरी बनवलेला त्याच्या हातचा बनवलेला दही भाताचाच वरण भात चपाती भाजी खाली तर आई खुश होते. त्याप्रमाणेच कुलदेवता तुम्ही घरातून आपल्या हातून बनवलेला नैवेद्य घेऊन गेला तरच तिला खूप आवडते, ती प्रसन्न होते, ती आपल्याला कृपा आशीर्वाद देते. मित्रांनो, हा जो नैवेद्य आपण देवीला अर्पण केला असतो तो नैवेद्य घरी आल्यानंतर तुम्ही एखाद्या दूध देणाऱ्या गायीला भरवायचा आहे. कारण दूध देणाऱ्या गायीच्या स्तनामध्ये कुलदेवतेचा वास असतो. त्यामुळे हा प्रसाद तुम्ही दूध देणाऱ्या गायीला अर्पण करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जर घरातून बनवलेला नैवेद्य कुलदेवतेला अर्पण केला तर ते तुमच्यावर नक्कीच कायम प्रसन्न राहील. ती तुमच्यासोबत तुमच्याबरोबर तुमची घरी येईल आणि तिचा कृपाआशीर्वाद आपल्या घरावर कायम राहील. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.